म्हणून ब्याण्णव
अहो द्यायचे, पण आम्ही काय म्हणतो, फक्त भाडं सोडा बस. द्यायचे का?
नाही, भाडं सोडून मग आपल्याला उरत नाही, ते ते उरत नाही आणि पैसे जाते.
नसल्यावर तर देऊ ना.
फक्त घ्या.
बरं जाऊ, तुम्हाला टिकलं तर करायचं.
हातानं कुठे काय लावू?
मी म्हणलं तिथं कर, काही कोणाला कोणालाच काही विचारायचं नाही.
हा.
हा.
तर चालू आहे पाथर्डीचा बैल बाजार. आज फर्स्ट टाइम आपण कव्हर करतो. भारी व्यवहार चालू आहे. झाला तर घेऊ लाईव्ह, तर पाच मिनटं थांबू आपण. शंभर टक्के व्यवहार होणार आहे असं वाटतं आपल्याला पण.
द्यायचेत फक्त लाईव्ह म्हणून द्यायचे.
हा म्हणून द्यायचे, जाऊ दे.
झाला
नाही, आम्ही बी म्हणून मागवतो तसं.
मग ते घे- घ्यायचेत का आता?
शिव का मोकळे म्हणे हाणू का? नाही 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 शिवणार.
झाला व्यवहार झाला. आपण पाहिला लाईव्ह व्यवहार. तर यांच्या दावणी दादा झाला फायनल?
झाला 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 झाला.
झाला झाला फायनल.
ये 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 इकडे.
हा दिले त्यांना नव्वदला दिले.
ये इकडे. घेणारे कुठले तर?
अं, घेणारे बेलगाव.
बेलगावचे, आपल्या जवळचे तिथं.
हा तुमच्या वयचे.
हो, ब- जवळ.
काय कसं काय जोड वगैरे चांगली आहे?
चांगली.
येईन दिली.
हा, त्यांना त्यांच्या मनपसंतीने व्यवहार झाला.
किती कमी केले बरं शेतकऱ्यासाठी? तुमच्या मनपसंत झाला का?
त्यांच्या मनपसंतीने व्यवहार झाला.
तुमचं सांगा, झाला ना? तर तुमचं नाव आणि आपल्याकडे जोड्या कायम भेटतं का? नाव सांगा तुमचं.
हो, कायम कायम. अं, कल्याण बाबासाहेब घोडेचोर.
तर शेतकऱ्यासाठी कमी जास्त होणार का तुमच्याकडे कायम?
हो, आल्यावर शंभर टक्के आम्ही
शंभर टक्के.
आपल्या व्हिडिओ मार्फत तर कायम येणार, पण
शंभर टक्के आपल्या तुमच्या व्हिडिओ मार्फत आले तरी आपल्याकडे ना गिराईक आलं का ते आपण मागायला जाऊन देत नाही.
काही आठ आठ बैल असतील काय,
मागं जाणार.
अहो, मागे जात नाही.
कोणती टॉपची बैल जोड राहते आपल्याकडे?
को- कोणती बी आपल्याकडे ब- भरपूर क्वालिटीच्या जोडी असतात.
कोणती बी किती बी पिवर. हे राहिले अजून
पाहू शकता ही जोड झाला आज व्यवहार झाला. एक नंबर असा आजचा लाईव्ह आपण व्यवहार दाखवला पाथर्डी बैल बाजारामधला. आणि बघा, आणि अजून यांच्याकडे जोड्या असतात. तुमचा एकदा नंबर सांगा मला.
ब्याऐंशी बासष्ट ब्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद.
नाराज नाही ना?
नाही नाही नाराज नाही.
अजिबात नाही ना?
घेतले म्हणजे घेतले.
घेतले बघा, येईन घेतले तर ठीक आहे.
बर, हे मोकळं मनाने हाणू का मग आता?
आता मोकळ्या म्हणून आणा. घ्या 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 घ्या.
मागून मागून घ्या, मागून घ्या. हो रे
झाला व्यवहार झाला. तर मंडळी आज आपण पाथर्डीचा बैल बाजार कव्हर करतो.
एक मिनिट इकडे बरे घेऊ नका फक्त नोट द्या.
काय किंमत सांगितलं?
सांगायला त्यांची एक पंधरा आहे.
एक लाख पंधरा हजार.
हा
एक लाख पंधरा हजार किंमत सांगितली. मागितले की नाही अजून?
हा मागत आहेत.
मागितले का?
हा मागत
एक लाख पंधरा हजार किंमत सांगितली बघा.
ऐंशी पंच्याऐंशी ला मागत आहेत.
ऐंशी पंच्याऐंशीला चालू आहे तिचा व्यवहार.
पलीकडे चालू आहे यावर थोडा गुतलाय.
पलीकडाचा व्यवहार गुतलाय का? वाहू द्या ना, वाहू द्या ना, व्यवहार तर करा ना राव.
हा थोडा गुतलाय.
हिची काय सांगितली?
होईल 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 होईल. त्यांनी सांगायला एकदा आहे मामा.
एक लाख दहा हजाराची. दाताला कशी आहे?
दाताला चार चार आहेत.
कामाला
कामाला सारे बोलीत कशाला झोपत
सतरा आठ
कामाला सारे बोली सगळे झाले.
एक करा आम्हाला आहे ना.
तर दादा आपल्याकडे जोड्या किती दादा राहतात का?
जोड्या बरेच राहते.
कायम करता का तुम्ही हो बाजार?
हा कायम यावर.
तुमचं नाव आणि संपर्क द्या.
दीपक घोडेचोर, मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ नव्वद पासष्ट एकतीस.
तर यांच्याकडे कायम भारी भारी जोड्या असतात. हिची झालाय का यावर?
नाही चालू आहे थोडा.
चालू आहे का? गुतलेला आहे का? बरं ठीक आहे.
हे आ, दोन मिनिटं. हे गोरे मागत आहेत, हे पाहुणे मागत आहेत,
हां,
दोन कमी नव्वदला मागत आहेत.
हे बेलगावचे पाहुणे आहेत.
दोन कमी नव्वदला मागत
दोन कमी
हा,
आहेत. मी ब्याण्णव म्हणलो त्यांना.
दोन दोन कमी नव्वदला मागले.
हा हे मागत आहेत या बाई पाहुणे.
काय कस काय काय तुम्हाला काय वाटतंय?
कुठं जुळात काय?
आता एक कमी नव्वद म्हणले तर मी ब्याण्णव म्हणलो त्यांना, मग तीनच हजारावर गुतला आता यावर आमचं.
तर बघा, जुळा यावर जुळत असला तर आपण क- घेऊ.
हा नाही आता त्यांना ते नाही नाही अं, बरं का, असं आहे बरं का, गिऱ्हाईक हे दैवत आहे.
हा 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 बरोबर आहे.
त्यांना समजा आपण सांगितलेला दर वाढव वाढतो आणि आपल्याला वाटतंय बा दोन हजार उरले तर आपण देणार आहे.
हा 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 बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे ना काय होतं, समजा त्यांना वाटतं थोडं कमी भेटावं, आपल्याला वाटतं दोन रुपये उरावं, अशा हिशोब ते सौदा चालू आहे.
हां, मग तुम्हाला काय वाटतं, यावर होईन का नाही?
यावर होणार आमचा.
होणार शंभर.
हा हा बा, एकूण हे दोघ जण हे
शंभर टक्के होणार यावर तर शंभर टक्के होणार.
हां हां हां.
दोघ जण आहेत, हे मागत आहेत आणि ते मागत आहेत. हे गोरे दोघं शिकवत आहे, कोणीतरी नेणार आहे.
तर आजचा पाथर्डीचा बैल बाजारामधला आजचा लाईव्ह यावर बघणार, तर तुमचा यावर करा, काय जे असेल ते बघा, मला सांगा झाल्यावर.
बर बर, चालतंय चालतंय.
ठीक आहे, पाच पाच मिनिटात काय त्यांचं बोलणं होईल. तर बघा.